महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
खासदार अनुराग ठाकूर यांचा जाहीर निषेध करत वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहात जातनिहाय जनगणना करण्याचा प्रश्न उपस्थित केला, तेव्हा बीजेपीचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांची जात विचारण्याचे काम केले. त्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या, म्हणून त्यांचा जाहीर निषेध म्हणून वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करण्यात आला. खासदार अनुराग ठाकूर यांनी जाहीरपणे जनतेची माफी मागावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतावेळी हिंगोली जिल्ह्याचे प्रभारी सचिन नाईक तसेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रीतीताई जयस्वाल, हिंगोली जिल्हा माजी कार्याध्यक्ष मुनीर पटेल, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष भगवान खंदारे, युवक काँग्रेस सचिव प्रशांत गायकवाड, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथराव सूर्यवंशी, अल्पसंख्याक शहराध्यक्ष बबलू भाई, सामाजिक न्याय विभाग जिल्हा उपाध्यक्ष काचगंडे, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष गोविंदराव गडबे, जिल्हा सरचिटणीस तुकाराम कदम, तालुका उपाध्यक्ष कामनराव मुळे, अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष युवराज आवटे, जिल्हा सचिव आबा कदम, गोपीनाथ सरवदे, कमल सरवदे इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। जाती न्याय जनगणना, जाती न्याय जनगणना।
या जातीवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? जातीभेद करणाऱ्यांचा, जातीभेद करणाऱ्यांचा.
खासदार अनुराग ठाकूर यांनी या देशाच्या सर्वोच्च अशा लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधी यांच्याविषयी वक्तव्य केलं, त्यांनी राहुल गांधी यांना त्यांची जात काय आहे हे त्यांनी विचारलं. हे अशोभनीय कृत्य आहे, हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि म्हणून या ठिकाणी आज संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे अशा प्रकारचे गैरसंवैधानिक वर्तन करणारे लोक या लोकसभेमध्ये आहेत. त्यांना कोणतीही लोकसभेच्या मर्यादेचं त्यांना कोणतं पालन करायचं नाही आहे आणि ते या देशामध्ये अशा पद्धतीने अराजकता माजवण्याचं काम करतायत. अशा अनुराग ठाकूरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी या वसमतमधील समस्त काँग्रेस जनांनी हा निषेध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आम्ही समस्त जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, वसमत काँग्रेस कमिटीच्या वतीने अनुराग ठाकूर याचा निषेध करतो आणि अशा लोकांना त्या ठिकाणी सभापतींनी त्यांना समज देण्याची गरज होती, पण सभापतींनी त्यांना कोणताही समज दिली नाही. एवढंच काय की लोकसभेच्या कामकाजातून जो विषय काढला त्या विषयाला या देशाचे पंतप्रधान ट्विट करून त्याला सार्वजनिक करतायत, ही अतिशय निंदनीय बाब आहे. राहुल गांधी लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आहेत आणि एका विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात एखादा भारतीय जनता पक्षाचा खासदार अशी कृती करतो आणि त्याचं देशाचे पंतप्रधान समर्थन करतात. या त्यामुळे आम्ही पंतप्रधानांचा देखील या ठिकाणी निषेध करतो की त्यांनी अशा प्रकारची कृती करणं एका संवैधानिक सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीकडून हे अपेक्षित नाही आहे. देशाचे पंतप्रधान संविधानाची पायमल्ली करतायत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी समस्त या जिल्ह्याच्या काँग्रेसच्या वतीने पंतप्रधानांचा देखील निषेध करतो.
कार्यालय या ठिकाणी आमचे इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधीजी साहेब यांच्या विरोधात वक्तव्य करणारे अनुराग ठाकूर जे भाजपचे खासदार आहेत यांच्या विरोधात आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी उपविभागीय कार्यालयाचं निवेदन एक दिलेलं आहे.
दिलं निवेदन फोटो टाकायला.
काही दिवसापूर्वी माननीय राहुल गांधीजी यांनी जातनिहाय जनगणना या व्हावी यासाठी प्रश्न उपस्थित केला होता भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये.
अरे काय सांगते मोबाईल दुसऱ्याचा मोबाईल.
आणि भारताचं जे सर्वोच्च सभागृह आहे याला आपण मंदिर मानतो आणि त्या मंदिरामध्ये राहुल गांधीजी यांची जात विचारण्याचं पाप त्या ठिकाणी भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी केलेलं आहे. जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, कारण की जितनी आबादी उतना हक असं राहुल गांधीजीचा एक उद्देश आहे आणि त्याचमुळे त्यांनी हा प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित केला असता भाजपचे खासदार यांनी त्यांना जात विचारण्याचा पाप त्या ठिकाणी केले आहे आणि त्यांना राहुल गांधीजी यांची जात विचारून भारताच्या सर्वच नागरिकांच्या भावना ह्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्याचमुळे आम्ही आज वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे अनुराग ठाकूर यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही निवेदन देखील दिलेले आहे. त्यांनी संपूर्ण भारताच्या जनतेसमोर जाहीरपणे राहुल गांधीजी यांचीच नव्हे तर संपूर्ण भारताच्या ज्या जनतेच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत यांची माफी मागावी, एवढंच या ठिकाणी सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.